शेतकरी मित्रांनो, उन्हाळी पिकांना ताक अंडीच्या वापरामुळे होणारे जबरदस्त फायदे, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण उन्हाळ्यामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या पिकांची लागवड पेरणी करतो. ह्या पिकांची लागवड पेरणी केल्यानंतर भरघोस उत्पादन वाढीसाठी आपण खत, औषधं, फवारण्या यांचा भरमसाठरित्या वापर करतो. पण ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त तुम्ही ज्या फवारण्या करणार असाल तर यांचा खर्च पन्नास टक्के करायचा आहे आणि आपल्याला ताक अंडी संजीवकाचा वापर करून हा खर्च पन्नास टक्के करायचा आहे आणि या दोघांची सांगड करून आपल्याला आपल्या पिकांचं भरघोस उत्पादन काढायचं आहे, तेही कमी खर्चामध्ये. मग या उन्हाळ्यातील कोणतीही पिकं तुम्ही लागवड करत असाल, जसं टोमॅटो, मिरची, वांगी, झेंडू, भेंडी, पालेभाज्या, वेलवर्गीय फळपिकं यांपैकी कोणतंही पीक तुमच्या शेतात ह्या उन्हाळ्यात असू द्या, या उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर या पिकांना ताक अंडीचा वापर करत असाल, कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन निघणार. मग हे ताक अंडा संजीवक आपण तयार कशा पद्धतीने करायचे, याचं प्रति पंपाचं प्रमाण किती आहे आणि ह्या ताक अंडीच्या फवारणीमुळे आपल्या उन्हाळ्यातील पिकाला होणारे जबरदस्त फायदे, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहून घेऊया उन्हाळ्यामध्ये आपल्याला ताक अंडी याचा वापर केल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे. त्याच्यानंतर आपण ताक अंडी संजीवक तयार कशा पद्धतीने करायचे, प्रति पंपाचं प्रमाण कशा पद्धतीने असणार आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला ह्या उन्हाळ्यामध्ये काय प्रॉब्लेम येतो की तुम्ही मिरची पीक लागवत असाल तर तुम्हाला कोकड्या बोकड्या रोग आलेला दिसतो. त्याचबरोबर इतर सर्व पिकांना ह्या उन्हाचा ट्रेस ताण सहन करावा लागतो. तर ताक अंडा संजीवक काय करतं, तुम्ही याची फवारणी केल्यानंतर संपूर्ण मायक्रोन्यूट्रंट यामध्ये उपलब्ध करून देतं, प्रथिनं उपलब्ध करून देतो, ॲमिनोफुल्विक ॲसिड यांची देखील कमतरता भरून हे काढण्याचं काम करतं. ह्या अंडा ताक संजीवकामध्ये एक उत्तम प्रकारचं बुरशीनाशक, उत्तम प्रकारचं टॉनिक आणि उत्तम प्रकारचं कीटकनाशक, तीन महत्त्वाचे घटक आपल्याला बघायला मिळतात. मार्केटमधून ज्या आपण पन्नास टक्के फवारण्या करणार आहोत या वेगळ्या, आणि हे ताक अंडा संजीवक पन्नास टक्के तुमचं काम वेगळ्या स्वरूपात करतं, तेही फक्त कमी पैशामध्ये. आता ताक अंडा संजीवक काम काय कसं करतं, तर रेकॉर्ड ब्रेक फुलकळी लागते, रेकॉर्ड ब्रेक फळधारणा लागण्यास काम करते आणि तुमच्या पिकावर कोणतंही थ्रिप्स, मावा, तुडतुडे असो यांच्यावर नियंत्रण मिळवण्याचं काम करतं. ताक अंडीचं प्रमाण प्रति पंपासाठी आपल्याला पन्नास मिलीपासून तर तीनशे मिली याप्रमाणे घ्यायचं. कसं, पिकाची लागवड केल्यापासून पंधरा दिवसापासून तुम्हाला फवारणी सुरुवात करायची तर पीक काढणीपर्यंत तुम्हाला ही फवारणी करणं गरजेचं आहे. आता ही फवारणी किती वेळा करायची, प्रत्येक आठ दहा ते पंधरा दिवसातून एकदा, आपण शेतकरी आहोत, एक दोन दिवस मागे पुढे होतात म्हणून सांगतोय, आठ दिवस, दहा दिवस किंवा पंधरा दिवस या तिन्ही दिवसांच्या दरम्यान आपल्याला कंटिन्युअस फवारणी करायची. म्हणजे आज फवारणी केली तर आठव्या दिवशी किंवा दहाव्या दिवशी किंवा पंधराव्या दिवशी अशी आलटून पलटून आपल्याला फवारणी करायची. आता ताक अंडा संजीवक, अंडा ताक संजीवक कशा पद्धतीने तयार करायचे ते सांगतो. आपल्याला काय करायचे की आपल्याला पाच टाक्यांचं प्रमाण मी पहिल्यांदा सांगतो. पाच टाक्यांसाठी आपल्याला दहा अंडे घ्यायचे. अंडे घेतेवेळी गावठी कोंबडीचे घ्या किंवा बॉयलर कोंबडीचे घ्या, कोणतेही घ्या. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला एक दही किंवा ताक घ्यायचे. दोन लिटर घ्या, अडीच लिटर घ्या, तीन लिटर घ्या, याप्रमाणे हे दही किंवा ताक घ्या. एक मोकळी रिकामी बरणी किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला भेटेल ती घेऊन या. यामध्ये दहा अंडे फोडून टाका, दोन ते अडीच किंवा तीन लिटर दही यामध्ये ताक टाका, टरफल बाजूला टाका, हे द्रावण घट्ट तयार करून घ्या, झाकण लावून घ्या आणि सकाळ संध्याकाळ हलवत राहायचे तीन दिवस. तीन दिवसानंतर चौथ्या दिवशी आपल्याला बाहेर काढायचे. प्रति पंपासाठी तुमच्या पिकांच्या सुरुवातीच्या अवस्थेत आपल्याला पन्नास मिली फवारणी करायची. तसं तसं पंधरा ते दहा दहा दिवसांनी फवारणी करत असाल तर प्रमाण वाढवायचे, शंभर, दोनशे, अडीचशे, तीनशे याप्रमाणे करायचे. जर तुम्ही ही फवारणी कंटिन्यू करत असाल ना, तुमच्या पिकाला कोणताही जो ट्रेस आहे हा येणार नाही. थ्रिप्स, मावा, तुडतुड्या, रसोश किडी, पांढरे माशी यांच्यावर नियंत्रण मिळणार. बुरशीजन्य, विषाणूजन्य, जीवाणूजन्य या रोगांवर शंभर टक्के नियंत्रण मिळणार. तुमच्या कोणत्याही पिकाची फुलकळी जास्त प्रमाणे लागलेली तुम्हाला दिसणार, रेकॉर्ड ब्रेक फुलकळी लागणार. फुलगळ ही शून्य टक्के प्रमाणात होणार, म्हणजे फुलकळी फुलगळे तरीही होणारच नाही. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्याला अशी अडचण होती की आम्ही ह्या उन्हाळ्यात मिरची लागवड करणार आहोत तर मिरचीचा जो डेंजर कोकड्या बोकड्या रोग आहे हा येणारच नाही. पण जर तुम्ही ही फवारणी रेग्युलर करत असाल तर, त्यामुळे ही गोष्ट ही नोंद लक्षात घ्या. भरपूर शेतकऱ्यांना अडचण असते की आम्ही उन्हाळ्यात कोणतीही पिकं करतो ना, या पिकांचं उत्पादन निघत नाही. तर तुम्ही फक्त पन्नास टक्के इतर फवारण्या करत असाल आणि पन्नास टक्के तुम्ही ताकांडीचा वापर करत असाल, याची फवारणी करत असाल ना, तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. भले कमी बाजारभाव मिळू द्या, पण तुम्हाला खर्च कमी सांगितलेला आहे आणि या कमी खर्चात तुम्हाला जर रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळत असेल, शंभर टक्के आपला शेतकरी मालामाल व्हायला वेळ लागणार नाही. कसं लक्षात घ्या, जर तुम्ही तुमच्या शेतात मिरची करत असाल, टोमॅटो, वांगी, झेंडू, फ्लावर, कोबी, भाजीपाला, वेलवर्गीय फळपिकं कोणतंही पीक करत असाल, काही कमी दिवसाची काही जास्त दिवसाची असेल, ह्या पिकांना ही फवारणी आपल्याला जर तुम्ही आठ दिवसातून एकदा करत असाल आलटून पलटून, तुम्हाला नंबर एक रिझल्ट येणार आहे. पण रासायनिक फवारण्या तुम्हाला पन्नास टक्के करायच्यात आणि ही फवारणी पन्नास टक्के करायची. मग जर तुम्ही रासायनिक फवारणी आज करत असाल, आठव्या दिवशी ताकांडा करायचे, परत आठ दिवसांनी ताक अंडा करायचे. पण यामध्ये रासायनिक फवारण्या अजिबात मिक्स करायचं नाही किंवा कोणतंही रासायनिक औषध खत अजिबात मिक्स करणं गरजेचं नाही. तुम्हाला उन्हाळ्यामध्ये कोणत्याही पिकाचं भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घ्यायचं असल्यास ताक अंडीचा वापर करणं गरजेचं आहे. अंडा ताकमुळे होणारे जबरदस्त फायदे ही माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये कोणत्याही पिकाचं रेकॉर्ड ब्रेक तुम्हाला उत्पादन काढायचं, तुम्हाला फक्त पन्नास टक्के इतर फवारण्या करायच्या तर पन्नास टक्के ह्या ताक अंडाची फवारणी करायची. नंबर एक रिझल्ट आलेला तुम्हाला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा हॅलो ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुम्हाला ताक अंडा संजीवकाबद्दल अजून काही माहिती पाहिजे असल्यास कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. तुम्ही ताक अंडी याची फवारणी करत असाल, कधी केली, कोणत्या पिकाला केली ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि तुम्ही तुमच्या शेतामध्ये या उन्हाळ्यामध्ये कोणत्या पिकांची लागवड करीत असाल किंवा केली असेल, कितवी स्टेजला कोणत्या अवस्थेमध्ये तुमचं पीक आहे, कोणतं पीक आहे, ह्या पिकांना काय अडचण आहे ही नक्की मला कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. आणि आजच milind bhore आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, आजच ही आपली व्हिडिओ पाहत असाल, एकदा चॅनलला व्हिजिट द्या. संपूर्ण पिकांची माहिती तुम्हाला लागवड केल्यापासून काढणीपर्यंत बघायला मिळेल आणि भरपूर शेतकऱ्यांचा फायदा देखील झालेला आहे. त्यामुळं ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.